नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेच्या 1 एप्रिलच्या भागात आपण बघणार आहोत की आता ऋषिकेश विरुद्ध सगळे पुरावे आलेले असतात. त्यामुळे आता निंबाळकर वकील जज साहेबांना सांगत असतात की मला असं वाटतं आता सगळे पुरावे आपल्या समोर आहेत, त्यामुळे आपण निर्णय देऊन टाकावा की ऋषिकेश रणदिवे यांना. आणि तेवढ्यातच त्याचं वाक्य पूर्ण न होऊ देता तिथे जानकी येते आणि जोरातच ती थांबा म्हणून ओरडते आणि ती पुढे म्हणते की आता या केसचा निकाल आणि ही केस मात्र आता वेगळ्याच दिशेने जाणार आहे आणि आता सत्य सगळ्यांसमोर येणार आहे. त्यानंतर मात्र इकडे बघा असं म्हणून नानांना आता मात्र जानकी कोर्टामध्ये घेऊन येताना आपल्याला दिसत आहे. नानांना बघून मात्र आता सयाजी आणि ऐश्वर्याच्या तर पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्या मात्र प्रचंड घाबरते. ऋषिकेश मात्र नानांकडे धावत जातो. दुसरीकडे मात्र आता आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. आता मात्र ऐश्वर्याच्या सगळ्या पापाचा घडा भरलेला असतो आणि आता ऐश्वर्याला सगळ्या गोष्टींची शिक्षा मिळताना आपल्याला बघायला मिळणार आहे आणि आता ऐश्वर्याला कायद्याने सुद्धा शिक्षा होताना आपल्याला येत्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.